नमस्कार मित्रांनो, अतिशय मनापासून स्वागत आहे तुमचं Paisa Zala Motha या यूट्यूबच्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की लाईफ इन्श्युरन्स प्रीमियम जर तुम्ही वेळेवर भरत नसाल तर काय होतं, पॉलिसी lapse होते का नाही होत. जर पॉलिसी lapse होत नसेल तर माझ्याकडे कुठले कुठले अदर ऑप्शन्स आहे की जेणेकरून मी माझी पॉलिसी lapse होण्यापासून वाचवू शकतो. बऱ्याच वेळेस असं होतं की आपलं 6 महिन्याचे इन्शुरन्सचे पैसे द्यायचे असतात किंवा वार्षिक इन्श्युरन्स आपण भरत असतो. अशा वेळेस जर एखादा हप्ता जर जात नाहीये किंवा वार्षिक आपण जर 60,000 1 लाख रुपये भरत असू, आपल्याकडे फक्त 80,000 रुपये आहे, 20,000 रुपये कमी पडत आहे इन्शुरन्सचं प्रीमियम भरायला, तर अशा वेळेस आपल्याला अडचण वाटते ना. मग अशा वेळेस आपण काय ऑप्शन आणखी शोधू शकतो हे मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगणार आहे. आपल्या चॅनलचं नाव आहे Paisa Zala Motha, जिथे आपण सुरक्षित गुंतवणूक कशी करायची हे शिकतो. हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, सोबत कॉलिंग नंबर आहे. तुम्हाला जर फायनान्शियल पर्सनल कन्सल्टन्सी पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. प्रीमियम वेळेवर भरणं गरजेचं आहे हे तर सगळ्यांनाच माहिती आहे, परंतु तरीसुद्धा कुणी काय मुद्दामून नाही करत, परंतु पैशाची अडचण अशी असते की जी तिचं सोंग करता येत नाही, बरोबर ना. मग अशा वेळेस पैसे कमी पडल्यावर कसं काय करायचं किंवा न भरल्यास काय काय होतं, तर सगळ्यात पहिले पॉलिसी lapse होण्याचा धोका वाढतो. पॉलिसी lapse होते म्हणजे नेमकं काय होतंय, यावेळेस तुमचं जे विमा संरक्षण असतं म्हणजे या पॉलिसीच्या बदल्यात तुमची काहीतरी इन्व्हेस्टमेंट होणार आहे, या पॉलिसीच्या बदल्यात तुमच्या कुटुंबाला काहीतरी आर्थिक संरक्षण मिळणार आहे, या पॉलिसीच्या बदल्यात जर तुमचा ॲक्सिडेंट होत असेल तर तुमच्या कुटुंबाला काहीतरी एक अमाऊंट मिळणार आहे, या पॉलिसीच्या बदल्यात जर अपघाती मृत्यू होत असेल तरीसुद्धा तुमच्या कुटुंबियांना एक स्पेसिफिक ठरवलेली रक्कम मिळणार आहे. तर ती रक्कम तुम्हाला अशा वेळेस मिळू शकत नाही जर lapse होत असेल तर. एका महिन्यापुरती नाही म्हणत आहे, किंवा प्रीमियम वेळेवर भरल्यास, म्हणजे आता भरण्याचा कालावधी पण सांगतो की जो पुढच्या स्लाइडमध्ये बघणार आहात, जर lapse झाली त्याच्यानंतरच्या या गोष्टी आहे, ठीक आहे. आणि याच्यानंतर नवीन पॉलिसी घेणे पण कठीण होते. नवीन पॉलिसी घेणे याच्यासाठी कठीण होतं कारण की तुमचा जुना रेकॉर्ड खराब असतो, ठीक आहे. याच्यासाठी दिलेला जातो आपल्याला ग्रेस पिरियड. म्हणजे आता या ठिकाणी प्रीमियम न भरल्यास काय होतं किंवा वेळेवर न भरल्यास काय होतं, तर जर आपल्याकडे पैसे नसेल आणि आपण जर रिक्वेस्ट केली तर आपल्याला मिळतो ग्रेस पिरियड. म्हणजे हा तो तसा दिलेलाच असतो, परंतु या पिरियडच्या आधीच भरपूर ज्या इन्शुरन्स कंपन्या आहेत त्यांच्याकडे ग्रेस पिरियडची सुविधा आहे आणि हा ग्रेस पिरियड 15 ते 30 दिवसाचा असतो. आता ग्रेस पिरियड म्हणजे काय, जर माझ्याकडे सध्या पैसे नाहीये तर मी पुढील 15 दिवसात ते पैसे भरतो, ओके. हे कंपनीला सांगणं म्हणजे ग्रेस पिरियड आहे.
आता या ग्रेस पिरियडमध्ये तुम्हाला 15 ते 30 दिवसाचा अतिरिक्त वेळ मिळाल्यानंतर तुम्ही पैसे मॅनेज करू शकता. मित्राकडनं, तुमच्या नातेवाईकाकडनं किंवा तुमच्या सेव्हिंग्समध्ये असलेले थोडेफार पैसे तुम्ही काढून, FDमधले पैसे काढून, किंवा बऱ्याच वेळेस असं होतं की तुम्ही जो प्रीमियम भरणार असाल त्यासाठी कुठल्या तरी पैसे येण्याची वाट बघत असता, मग अशा वेळेस 15 ते 30 दिवसाचा जो अतिरिक्त वेळ आहे तो उपयोगी पडतो. मग यात तुम्ही जे पैसे भरला तर ही पैसे भरण्यासाठी तुमची अंतिम संधी असते, कारण की या वेळेत जर तुम्ही पैसे भरत नसाल तर तुमची जी पॉलिसी आहे ती lapse होते, कुठल्याही प्रकारचा तुम्हाला फायदा मिळणार नाही. ओके, आणि या पिरियडमध्ये जर तुम्ही पैसे भरत असाल तर तुमची पॉलिसी पुन्हा सुरूच राहते आणि त्यावेळेस तुम्हाला कुठल्याही प्रकारची वैद्यकीय तपासणीची गरज पडत नाही. आता वैद्यकीय तपासणी मध्येच कुठून आली असं जर वाटत असेल तर पॉलिसी तुम्ही जेव्हा घेताय तेव्हा तुमच्या वयानुसार, तुमच्या प्रीमियमनुसार, उत्पन्नानुसार, क्लेमनुसार तुमची वैद्यकीय तपासणी केली जाते. याच्यासाठी की या माणसाला पूर्वीपासूनच काही आजार आहे की नाही, किंवा पुढची कुठे यांनी माहितीपासून वैद्यकीय माहिती आपल्यापासून काही स्वतःची लपवलेली आहे की नाही, याच्यासाठी ती वैद्यकीय तपासणी केली जाते. ग्रेस पिरियडमध्ये पण तुम्ही जर पैसे नाही भरले, ग्रेस पिरियड संपला आहे, मग त्याच्यानंतर तुमची पॉलिसी lapse होते. विम्याचे सर्व फायदे जसं की ॲक्सिडेंटल डेथ असू द्या किंवा नॅचरल डेथ असू द्या किंवा इतर गोष्टी त्यावेळेस बंद होते. आणि रिवायवल म्हणजे काय, ती पॉलिसी पुन्हा सुरू करायची, ती महागाची होऊन जाते आणि गुंतागुंतीची होऊन जाते, जेणेकरून मग त्यात पुन्हा तिचे पैसे भरा, त्याच्यावरचं व्याजही भरा, प्लस दुसरा हप्ता पण लवकर येणार आहे, अशी सगळी भानगड होऊन जाते. यासाठी गरजेचं असतं की प्रीमियम सातत्याने आपण पूर्णपणे भरावा, जेणेकरून आपल्याला कंटिन्युअसली कव्हरेज मिळत असतं. त्याच्यानंतर आपल्याला त्याचे लाभ मिळतात. इन केस जर ॲक्सिडेंटल डेथ होतीये, नॅचरल डेथ होतीये किंवा इतर काही अडचणी येत आहे तर त्यावेळेस आपली क्लेम जी प्रक्रिया आहे ती सुलभ होते आणि त्या इन्व्हेस्टमेंटवर मिळणारा आपल्याला बोनस असू द्या किंवा इतर फायदे असू द्या, ते कंटिन्युअसली चालूच राहतात. मित्रांनो, अशीच एक चांगली पॉलिसी तुमच्यासाठी आणलेली आहे. असेच हसरे चेहरे तुमचे पण होणार आहे जेव्हा ऐकाल की तुम्हाला 1,36,000 रुपये पुढचे 25 वर्षासाठी मिळणार आहे आणि 26व्या वर्षी 11 लाख रुपये सुद्धा मिळणार आहे. आणि हे सगळे एवढे सगळे पैसे जवळपास 40 लाखाच्या आसपास जात आहे. हे सगळे फक्त आणि फक्त तुम्हाला 1 लाख रुपये दरवर्षी भरायचे आहे पुढील 10 वर्षाकरता. ओके, ही पॉलिसी काय आहे फक्त एवढीच नाही, त्याचे बरेचसे इतरही फायदे आहे जे मी तुम्हाला फोनवर किंवा आमचे प्रतिनिधी तुमच्या घरी येऊन सांगतील. त्यासाठी कॉल करा या नंबरवर. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.